वारी का करता?
कारण की हा आनंद दुसरा कशात नाही आहे आणि एवढा मोठा सोहळा आहे. आणि यंदाच्या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे माऊलींचा 750वा जन्मोत्सव सोहळा आहे हा. आळंदीमध्ये पण वारीच्या अगोदर मोठ्या प्रमाणात सप्ताह झाला, ते तिथे देखील मोठ्या प्रमाणात गर्दी होती आणि 750वा जन्म सोहळा असल्यामुळे यंदाच्या पालखी सोहळ्याला एक विशेष महत्त्व आहे. आणि आळंदीकर असतील सर्व आणि महाराष्ट्रातलं, भारतातलं जे भाविक येतात हे कुणालाही आमंत्रण नसतं या वारीचं, तरी देखील या ठिकाणी ते येतात. बिना आमंत्रणाचं एवढं मोठा आनंद हा कुठल्याच वारकऱ्याला आणि लोकांना मिळत नाही, म्हणून आवर्जून सर्वजण वारी करतात.
आणि वारी करताना तुम्हाला कोणत्या अडचणी येतात?
वारीत माऊली कोणतीच अडचण येऊन देत नाही. उलट पांडुरंग माऊलींना घेऊन, तुकाराम महाराज घेऊन, या सर्व वारकऱ्यांना घेऊन विना त्रासाची वारी करून गेलो.
तिसरा प्रश्न, दिंडी म्हणजे काय?
दिंडी म्हणजे सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्माची लोक याच्यामध्ये असतात, लहान थोर सर्व लोक याच्यात असतात. त्याच्यामुळे तिथं जातीभेद फक्त एकच दिंडीमध्ये एकच माणूस असतो, वारकरी.
आणि वारीमध्ये कोणती शिकवण चांगली भेटते?
वारीमध्ये सगळ्यात महत्त्वाची शिकवण एक मिळते की एक स्वतःची स्वतःला शिस्त लागते. जातीभेद हा संपूर्ण वारीमध्ये नष्ट होतो, ते लोकांच्या डोक्यामध्ये एक विचार राहतो आणि पांडुरंगाची ओढ ही सर्वांना असती, त्याच्यामध्ये काहीच बदल नसतो, प्रत्येकाला एकच ओढ असते, त्यामुळे सर्व एकच जीव असतो.
आणि तुम्ही यंग पिढीला काय सल्ला देऊ शकता?
मी सर्व महाराष्ट्रातील युवकांना एकच सांगतो की आता सोशल मीडियाच्या माध्यमातून रील काढणं, बाकीच्या गोष्टी करणं, त्याच्यापेक्षा एकदा वारी करून बघावी. त्याच्यामुळे आणि संप्रदायाचं एक वळण सगळ्यांना लागेल त्याच्यामध्ये.
Thank you.
Tukaram Maharaj म्हणले हा सुख सोहळा स्वर्गी नाही, तर हा रिंगण पाहिल्याच्या नंतर खरंच हा सुख सोहळा स्वर्गी नाही असंच भासतंय. यावर काय सांगाल?
तुकाराम महाराजांनी सांगितलंय की हा सुख सोहळा स्वर्गी नाही. त्यांनी हे सांगितलंय की हा वारकऱ्यांचा जो सोहळा असतो हा स्वर्गच रिंगणामध्ये आणतो.
इथंच स्वर्ग आहे.
हो, हे आमचे मानकरी.
या पुढे या.
हे माऊलींचे मानकरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली. हा रिंगण सोहळा महाराष्ट्रामध्ये गाजला जातो आणि महाराष्ट्रात या रिंगण सोहळ्याचं नाव लौकिक आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी हे जी वारीची परंपरा कायम टिकवण्यासाठी सांगितलेली आहे, ती परंपरा तुम्ही त्याबद्दल सर्व भाविकांनी तुमचे हार्दिक अभिनंदन केलेले आहे. रामकृष्ण हरी.
Thank you, thank you.
ज्ञानेश्वर माऊली. रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आणि माऊली ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा या सर्व संतांच्या पालख्या या कुरोली या ठिकाणी एकत्र येत असतात.
मी हरिदास चोपदड, वारकरी संप्रदायाचा जिल्हाध्यक्ष बीड आणि व्यंकटस्वामी संस्थांचा 62 नंबर दिंडीचा मी एक चालक आहे.
या रिंगण सोहळ्याबद्दल काय सांगाल?
रिंगण सोहळा तर आज अगदी थाटामाटात मोठा साजरा होतोय. वारकऱ्याचा एक मोठा सण आहे. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आज वाखरी ठिकाणी आज येतोय. आज एक आनंदाचा क्षण आहे. खरं तर आज वाखरीला शेवटचा दिवस आहे आणि उद्या पंढरपुरात पोहोचतो. वाखरीला एक वारकऱ्याचा एक आनंद आहे. आनंदमय सगळे या ठिकाणी जमतात आणि आनंद घेतात. तुकाराम महाराजांची पालखी आता पुढे जाते आणि ज्ञानेश्वराची पालखी इथं थांबते आणि रिंगण सोहळा वारकऱ्याचा एक मोठा उत्सव सण आहे असं मी.
लाखोच्या संख्येने इथं वारकरी हा रिंगण सोहळा पाहायला उपस्थित होतात.
लाखोच्या संख्येने या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होतात. याच्यासारखा आनंद कुठंच नाही. हे आनंद कुठं मिळणार सुद्धा नाही.
तुका आज जर आपण पाहिलं तर अक्षरशः लाखोच्या संख्येने जनसमुदाय, वारकरी समाज या सोहळ्याचा आनंद घेत आहे.
हो, रस्त्याने तर माऊली माऊली, कुठंच कुठल्या गोष्टीचं कमी नाही. माऊली माऊली तर प्रत्येकाला धक्का लागला, काय लागला तरी अगदी माऊली माऊलीच म्हणणार. आणि ह्या वारकरी संप्रदायामध्ये हेच मोठं योगदान. ठीक आहे, बघतात तुम्ही आज बंदोबस्त किती आहे. शासन खूप ह्याच्यावर हे करत नजरेने लक्ष ठेवून आहे.
पोलीस.
पोलीस बंदोबस्त सगळं तैनातीमध्ये आहे. वारकरी संप्रदायाचा तितकाच शिस्तबद्ध आहे. व्यक्तिगत जागेवर आहे. कुठल्याच कुठं धक्का लागला तर मी तर म्हणलं की माऊली माऊलीच म्हणतात की आनंद हा मोठा समय आहे.
हा सुख सोहळा स्वर्गी नाही असं जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. परंतु वस्तुस्थिती पाहता हा सुख सोहळा या कुरोली या ठिकाणी रिंगण सोहळा भरतो.
समोर.
अण्णा, अण्णा.
पॉईंट करा.
या ना.